प्लॅस्टिकमुळे पर्यावरणासह वनजीव धोक्यात येत असल्याचे अनेक उदाहरणे आहेत. तहानलेल्या कोल्ह्याचे तोंड प्लॅस्टिक बरणीत अडकले. जागृत ग्रामस्थांच्या तत्परतेने त्याची सुटका होऊन जीव वाचल्याची घटना शनिवारी वडगाव आनंद हद्दीत नागरी ठाकरवाडी शिवारात घडली. याबाबत समजलेली हकीकत अशी, वडगाव आनंद गावच्या हद्दीत डोंगराच्या कुशीत असलेल्या नागरी ठाकरवाडी शिवारात तहानलेल्या कोल्ह्याचे तोंड प्लॅस्टिक बरणीत अडकले. सुटका करण्यासाठी त्याची धडपड सुरू होती. ही गोष्ट स्थानिक ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल इथापे यांच्या निदर्शनास येताच त्यांनी स्थानिक ग्रामस्थ अरुण जाधव, बाळू काळे, अंकुश वाळुंज, मंगेश काळे, अमित शिंदे, अविनाश औटी यांची मदत घेतली. या तरुण ग्रामस्थांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तब्बल दोन तास शर्थीचे प्रयत्न करत त्याची सुटका केली. बरणीत अडकलेले तोंड मोकळे होताच कोल्ह्याने लगतच्या वनविभागाच्या जंगलात धाव घेतली. स्थानिक तरुण ग्रामस्थांनी कोल्ह्याला जीवदान दिल्याने वनजीव प्राणीमित्रांकडून त्यांचे अभिनंदन करत समाधान व्यक्त केले. सरपंच रेलिका जाधव यांनीही त्यांचे आभार मानले. D B Walunj, bureau report, A B news network, Vadgaon Anand.
थांब थांब, त्या तांगड्या धरा सगळ्यांनी, तांगड्या धरा आणि बरणी काढा.
हा, तोंड मोकळं कर त्याचं आता.
हा, दाबून धरा, धरा दाबून. लय दामावलं या ठिकाणी. पाटील बाबाच्या ऊसात चावी गाडीलाच राहिली.
वड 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 वडवला.
निघणार रे पटकन इसकायचे, सोडून द्यायचं.
हा, बस.
दे सोडून, दे सोडून, दे सोडून. त्याच्या आईच्या गाठी तिच्या जागाशी.